नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर वेडिंग सिरीजमधील हा एक नवीन व्लॉग आहे, ज्यामध्ये की मी तुम्हाला सर्व रिच्युअल्स आपले इंडियन ते दाखवणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. तर आत्ता वाजलेले आहे सकाळचे 10 आणि आम्ही निघालो आहोत पार्लरचे काम करण्यासाठी. जसं की नवरी मुलीला करायचं असतं वॅक्सिंग, थ्रेडिंग किंवा इतर काही फेशियल्स वगैरे, ब्लीच, क्लीनअप वगैरे, तर ते करण्यासाठी. आणि तिची म्हणजे नवरी मुलीची बहीण आणि नवरीला मी तिथेच सोडणार होते आणि मला जायचं होतं शिरूरला, कारण शिरूरमध्ये मला हळदीसाठी ड्रेस घ्यायचा होता. तर लेहंगा वगैरे मी पाहणार होते, त्यामुळे मी त्यांना सोडून लगेचच घरी निघून आले. जसं की घरी आल्यानंतर सवासणी वगैरे असतात, जे की सर्वांना माहीत असेल. तर हळदी, घाणा किंवा याआधी सवासणी घातली जातात, तर ते पण होतं. आणि जे जातं वगैरे रोवायचं असतं ते पण काम त्यांचं सोबतच चालू होतं. तर घाणा, बांगड्या, मेहंदी आणि नवरीचं सर्व क्लिनिंगचं रुटीन हे सर्व एकाच दिवशी होणार होतं, त्यामुळे खूप घाई गडबड चालू होती. तर त्यामुळे लहान मुलांचा सतत कल्लाट गोंधळ ऐकून थोडंसं म्हटलं की शांत वातावरणात बसूयात. आणि रामचा यावेळेस सर्व मी आवरून घेतलेलं, त्याचा ब्रेकफास्ट वगैरे आणि स्नॅक टाईमसुद्धा झालेला. तर 11 साडेअकरा वाजले असतील आणि घरी येऊन मला शिरूरला पण जायचं होतं, त्यामुळे त्याला मी लगेचच झोपवून घेतलं, जेणेकरून की मम्मी वगैरे किंवा इतर माझी बहीण वगैरे त्याच्याकडे लक्ष देईल आणि मला जाता येईल. आणि त्यानंतर यांचं सुरुवात झालेली आहे. तर ही माझी मोठी चुलती आणि 2 नंबर चुलत्यांची मुलगी, यांचं म्हणजे हळदी कुंकू जसं आपण स्त्रिया एकमेकीला लावून घेतात तसं चाललेलं होतं. आणि ते हळद कुटण्याचं पण काम चालू होतं, जी की नवरी मुलीला लागणार होती मळी वगैरे काढण्यासाठी. आणि सुरुवातीला एक घाणा हळदीचाच होतो. तर एवढं डिटेलमध्ये मला काही सांगता येणार नाही, कारण मी एवढं रिच्युअल्स खूप बारकाईने पाहिलेले नाही माझ्या लग्नाच्या वेळेससुद्धा. आणि त्यानंतर सर्व ज्या कलवऱ्या म्हणजे नवरी मुलीच्या मामीच्या मुली वगैरे सर्व, तिच्या बहिणी वगैरे सर्व, असा घरात गोंधळच चालू होता सगळीकडे, कारण लग्नघर होतं त्यामुळे. त्यानंतर मम्मीचं देखील आवरणं चाललं होतं, कारण तिला मावशीकडे बांगड्या आणि गाण्यासाठी जायचं होतं. तर दोन्हीकडूनही रिलेशन असल्यामुळे तिला तिकडेही जाणं भाग होतं. तर तिची घाई गडबड चालू होती आवरण्यासाठी आणि ती जाणार होती. त्यानंतर ते सर्व शूटिंग वगैरे आवरल्यानंतर मी लगेचच पाठीमागे आले, कारण राम पण उठलेला होता आणि रामसाठी मला दूध बनवायचं होतं. तर ड्रायफ्रूट पावडर आणि थोडंसं तूप वगैरे वेलची पावडर घालून मी त्याच्यासाठी दूध बनवलं, पण त्याने संपूर्ण फिनिश केलं नाही, कारण बहुतेक त्याला भूक नसेल, कारण सतत लहान मुलं कुरकुरे, चिप्स, वेफर्स वगैरे खात राहतात आणि तो रामलाही देत होते. त्यामुळे राम हे बाकीच्या सर्व गोष्टी अवॉइड करत होता आणि त्या गोष्टींकरता सारखा पाहून रडायचा.
आणि त्यानंतर नवरीची बॅगसुद्धा सर्व पॅक करायची होती, कारण तिने पॅकिंग काहीच केलेली नव्हती. तर सुरुवातीला म्हटलं की तिची बॅग वगैरे पॅक करून घ्यावे, जेणेकरून की सर्व साड्या म्हणजे कवरमध्ये वगैरे ठेवल्यानंतर लग्नामध्ये काढण्यासाठी इझी होऊन जाईल. त्यामुळे आम्ही त्या गडबडीमध्ये लागलो आणि तिची बॅग वगैरे सर्व पॅक करत होतो. तर रामला पण माझ्यासोबतच मी बसून घेतलेलं, कारण समोर घाण्याला सर्व महिला पुढं बसलेल्या होत्या, त्यामुळे त्याला सांभाळण्यासाठी कोणीच नव्हतं. त्यामुळे मी सोबतच त्याला ठेवून घेतलेलं इथं. आणि समोर दोन घाणे घालायचे होते, सकाळी एक आणि संध्याकाळी एक, त्यामुळे त्यांच्या मागे घाई गडबड चालू होती. आणि इथे इलाई देवदर्शन घेण्यासाठी जायचं होतं, कारण तुम्हाला सर्वांना माहीतच असेल की लग्नाच्या आधी सर्व आपले जे कुलदैवत वगैरे आहे त्यांना नमस्कार करायचा असतो. तर तिची मामाची मुलगी आणि त्यासोबतच निघालेल्या, तर त्यांना म्हणलं तुम्ही देवदर्शन वगैरे घेऊन या, तर राहिलेली बॅग वगैरे मी पॅक करते, जसं की व्हिडिओज वगैरे पण आपल्याला बनवायचे असतात मुलीचे तसं. आणि त्यानंतर मुलं सर्व बोर झालेली, कारण समोर सर्व महिलांचा कार्यक्रम चाललेला, त्यामुळे सर्व मुले पाठीमागे येऊन इथे त्यांचा पत्त्यांचा खेळ चालू आहे. तर सोबतच टॉन्टिंग वगैरे करत असंच मस्ती मजाकमध्ये चालू आहे. आणि तर म्हटलं तर घर सर्व संपूर्ण शांत होतं आणि सर्व मुलं वगैरे सर्व बाहेर खेळत होते. तर म्हटलं तुम्हाला छोटीशी होम टूर देऊन देते मम्मीच्या घराची. तर सुरुवातीला इकडून एंट्रन्स केल्यानंतर जो की लेफ्ट साईडला डोअर आहे तिथून एंटर केल्यानंतर हा आहे किचन. तर किचन एल साईजमध्ये आहे आणि खूप मोठा आहे. तर यांचं घरवाचं अजून खूप निम्म्यापेक्षा जास्त काम पेंडिंग आहे. तर कळस पूजा, होम हवन वगैरे करून ते राहण्यासाठी आलेले आहेत आणि म्हणजे चालू काम केलेलं आहे. तर लाईट फिटिंग वगैरे किंवा ग्रिल वगैरे बसवणं किंवा पेंट वगैरे फक्त व्हाईट वॉश दिलेला आहे. बाहेरून वगैरे सर्व काम पेंडिंग आहे. पण लग्नामुळे थोडीशी म्हणजे ज्यावेळेस माझं लग्न होतं त्यावेळेसच थोडीशी घाई करून राहण्यासाठी आलेलो आम्ही इकडे. तर खूप वस्तू वगैरे विखरलेल्या आहेत, पण म्हटलं की मला जाण्याच्या आधी हे सर्व टूर दिल्यानंतर थोडंसं इझी होऊन जाईल, कारण नवरी मुलीसोबत देखील मीच जाणार होते. त्यामुळे म्हटलं की नंतर टाईम वगैरे भेटणार नाही. तर ही आहे माझी शिलाई मशीन, जे की मी लग्नाच्या आधी येथे स्टिचिंग वगैरे करायचे. ही मला पप्पांनीच घेऊन दिलेली होती. त्यामुळे मी इथे सर्व जो की बेड आहे तो मी म्हणजे माझी बहीण वगैरे आल्यानंतर आम्ही यूज करतो, त्यामुळे मी तिथेच सर्व माझ्या वस्तू, रामचे सर्व कपडे वगैरे तिथेच ठेवलेले आहे फोल्ड करून. आणि त्यानंतर तिकडून दोन बेड झाल्यानंतर इकडे येतो तो हॉल. तर हॉल खूप मोठा आहे आणि त्यामध्ये काही म्हणजे मटेरियल वगैरे ठेवलेलं नाही, असाच रिकामा आहे, फक्त पडदे वगैरे बसून डेकोरेट केलेलं आहे. तर त्यांना फर्निचर वगैरे बनवून घ्यायचं आहे, त्यामुळे त्यांनी काही खरेदी केलेलं नाही. तर ते सर्व काम एकत्रच होऊन जाईल. आणि त्यानंतर इथून जो डोअर ओपन होतो तो आहे कॉमन जिन्यासाठी आणि पलीकडून सेम असाच लेआउट आहे, म्हणजे जे माझे 2 नंबर काका आहे त्यांचंसुद्धा सेम आहे. तर एकच जिना कॉमन आहे, जेणे की वरती गेल्यानंतर 2 रूम्स आहे मोठाले, म्हणजेच 3 BHK असं होम आहे, म्हणजे 3 बेड, एक हॉल आणि किचन आणि टेरेस वगैरे असं आहे. तर टेरेसवरून सर्व छान म्हणजे इन्व्हायरमेंट वगैरे आजूबाजूचं दिसतं आणि छान वारा देतो. तर रानात घर असल्यामुळे छान हवा वगैरे येते, म्हणजे छान प्रसन्न वाटतं एकदम. तर इकडे एक रूम आणि इकडे एक रूम, अशा दोन रूम आहेत आणि सर्व त्यांचं जे एक्स्ट्राचं म्हणजे मटेरियल आहे ते असं स्टोरेज रूम त्यांनी करून टाकलेलं आहे तिथे आणि सर्व स्टोरेजच्या वस्तू ठेवून देतात. त्यानंतर येथे वरती टेरेसवरती देखील म्हणजे स्लॅबचं वगैरे काम राहिलेलं आहे, तर ते देखील आणि ग्रिलचं देखील काम राहिलेलं आहे. तर हळूहळू ते सर्व काम करून घेतील. जसं की अजून माझ्या भावाचं लग्न देखील राहिलेलं आहे, तर लग्नाच्या वेळेस ते सर्व काम आवरून घेतील. आणि त्यानंतर येथूनच जे दोन बंगले आहेत दोन्ही काकांचे ते देखील दिसतात. तर हा जो व्हाईट वॉश दिलेला आहे तो लहान काकांचा आणि त्याच्या पलीकडून मोठे असं घर आहे. तर पूर्ण सराउंडिंगमध्ये आमचेच घर आहेत आणि त्यामुळे खूप जास्त कल्लाट असतो, म्हणजे घरचेच माणसं मिळून 25 ते 30 माणसं होतात आणि त्यामुळे घरी आल्यानंतर खूप फ्रेश वाटतं आणि छान वाटतं. हा जो डोअर दिसत आहे साईडला तेथून 2 नंबर काकांच्या घरात जाता येतं आणि त्यानंतर फक्त उठण्या बसण्यासाठी त्यांनी अशा चेअर्स वगैरे घेतलेल्या आहेत. ज्यावेळेस फर्निचर वगैरे होईल त्यावेळेस मी डिटेलमध्ये तुम्हाला होम टूर नक्की देईल जेव्हा होईल तेव्हा. आणि त्यानंतर बाहेर येऊन म्हटलं की थोडासा मुलांबरोबर टाईम स्पेंड करावा आणि इथे भांडी वगैरे वॉश करण्यासाठी तिने किंवा उन्हासाठी संरक्षण होण्यासाठी छत्री वगैरे लावलेली आहे. त्यानंतर कांदे स्टोअर करण्यासाठी आरण वगैरे किंवा बाकीचं एन्व्हायरमेंट म्हणजे गोठा वगैरे आहे गायांसाठी. तर छान आहे आणि मला असं वाटतं की सिटी लाईफपेक्षा ना गावाकडे खूप छान वाटतं आणि मन देखील प्रसन्न राहतं. माणसांमध्ये जास्त टाईम स्पेंड केल्यानंतर म्हणजे इतर बाकीच्या काही गोष्टी आठवत नाही आपल्याला आणि छान प्रसन्न वाटून एकदम आपण एन्जॉय करतो गावाकडे. तर मम्मीने यांनी घरासमोर खूप छान छान झाडं लावलेली आहेत, जसं की फुलझाडं वगैरे आणि फळझाडं, जसं की जास्वंदाची फुलं आहेत, मोगरा आहे किंवा जाईजुई किंवा शोपीसचे जे झाड येतात ते. आणि खूप ग्रीनरी आहे घरासमोर, त्यामुळे खूप छान वाटतं. आणि जुनं घर देखील आहे जिथे की सुरुवातीला मम्मी ते राहायचे आणि म्हणजे मी फार्मसीला होते त्यावेळेसच त्यांनी घराचे कामं वगैरे काढलेले. तर समोर तुळशीचं वृंदावन वगैरे आहे आणि ही शोपीसचं झाड आहे, जसं की गुलाब वगैरे, छान गुलाबाची झाडं वगैरे आहेत. आणि वहिनीने यांनी देखील छान झाडं लावलेली आहेत सर्व. तर गवती चहा तर माझा ऑल टाईम फेवरेट आहे, ज्याचा चहा मला खूप आवडतो. अद्रक किंवा गवती चहा असेल तर खूप छान चहा लागतो. आणि त्यानंतर नागिनीच्या पानांचा वेल वगैरे पहा, किती छान गुलाबाची झाडं आहेत, एकदम मन प्रसन्न होतं. तर म्हटलं तुम्हाला देखील दाखवून देते. तर अजून काही झाडं लावलेली आहेत त्यांनी नारळाचे वगैरे, ते सर्व मोठे होण्याची अजून होईल तेव्हा ते देखील मी व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. तर इथे रिलॅक्स चालू होते यांचा आणि राम देखील टीव्हीपाशी खेळत होता. तर इन्व्हर्टरची बॅटरी वगैरे, तर हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवत आहे की सेम मम्मीच्या यांच्यासारखाच लेआउट 2 नंबर काकांचा देखील आहे आणि एकच इंजिनियरचा प्लॅन आहे, त्यामुळे सोबतच काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर 3 वाजलेले तर बांगडेवाली सुद्धा देखील आलेली. तर बांगड्या वगैरे भरवणं हे सुद्धा आपलं इंडियन रिच्युअलच आहे. जसं की सर्व महिलांना सकाळी हळदी कुंकू लावून जाणं किंवा त्या बांगड्या भरण्यासाठी येणं हे सर्व चालूच असतं. तर माझ्यासाठी बांगड्या मी पॅक करून घेतलेल्या, कारण लग्न परवा दिवशी होतं, म्हणजे वन डे लॅटर. त्यानंतर म्हटलं की थोडंसं इरिटेट वगैरे होईल, तर मी सुरुवातीला पॅक करून घेतले आणि म्हटलं की लग्नाच्या दिवशीच हळदीच्या वेळेस मी वेअर करेन. आणि जे एंगेजमेंट आणि साडी आहे त्यासाठी तर मी मॅचिंगच bangles घेतले आहेत, त्याच मी वेअर करणार आहे. आणि त्यानंतर सकाळी घाणा वगैरे झाल्यानंतर संध्याकाळच्या घाण्यासाठी आम्ही म्हणजे जातं वगैरे आहे ते डेकोरेट करून घेत होतो, कारण की डेकोरेट केल्यानंतर नवरी मुलीचे देखील तिथे फोटो वगैरे क्लिक करायचे होते. तर म्हटलं लगेचच क्लिक करून घेऊयात. आणि बाकीच्या ज्या महिला मंडळ होत्या त्या देखील मदत करत होत्या सोबतच. आणि मी ड्रेस वगैरे काही चेंज केला नाही, कारण राम खूप त्रास देत होता, त्यामुळे आहे त्या ड्रेसमध्येच मी सर्व कामे आवरून घेत होते. कारण थोडासा एक्सपिरियन्स वगैरे असेल तर करायला देखील छान वाटतं आणि आपण त्याप्रमाणे करतो. पण असं छानसं असं जातं सजवलं होतं, जेणेकरून की नवरीचे फोटोज पिक वगैरे आपल्याला इथे क्लिक करता येतील. कारण फोटोग्राफर वगैरे बोलवलेला नव्हता ह्या वेळेस, कारण तिकडे जे म्हणजे नवरा मुलाचं जे घर आहे तिकडेच ते फोटोग्राफर गेलेले, त्यामुळे इथे आम्ही मोबाईलमध्येच पॅक करणार होतो. तर पहा सर्व कलवऱ्या वगैरे बसलेले आणि अशीच मजाक मस्ती चालू होती, सर्व गोंधळ वगैरे चालू होता आणि सोबतच आम्ही इथे बसलेलो सर्वजण. तर मी असं शूट करत होते, जे जे ग्लिम्स मला शेअर करता येईल ते. तर गुलाबी साडीमध्ये जी आहे ती माझ्या भावाची एकुलती एक मुलगी आहे, म्हणजे मोठ्या भावाची, तर तेवढीच एक घरात आहे आणि त्यामुळे ती देखील साडी वगैरे घालून वेअर करून छान इकडे तिकडे एन्जॉय करत होते. त्यानंतर चौकभर म्हणजेच आपली जी नवरी मुलगी आहे तिच्यासाठी चुडा वगैरे भरण्याचा हा कार्यक्रम आहे. तर सर्व रिच्युअल्स वगैरे फॉलो करून झाल्यानंतर मी असं ठरवलं की सर्व जे आहे ते कॅप्चर करायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवायचं. तर गव्हाची आणि तांदळाची रास करून असं नवरी मुलीला त्यावरती बसवतात आणि चुडा वगैरे भरण्यासाठी हळदी कुंकू लावतात. आणि राम देखील इकडे एन्जॉय चालू आहे. आजीची माझी जी व्हीलचेअर आहे त्यावरती बसून तो छान एन्जॉय करत होता. तर चला हा व्लॉग मी इथेच एंड करते. नेक्स्ट व्लॉग आपला मेहंदीचा वगैरे व्लॉग येईल, तर तो व्लॉगसुद्धा तुम्ही नक्की पहा. आणि ह्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.